शिक्षण आमच्या हक्काचं, लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा.
शिक्षण वाचवा.
प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ आज Nagpur में आंदोलन कर रहे हैं धंतोली के यहाँ। आइए इनसे जानते हैं कि आखिर इनकी मांगे क्या हैं।
सभी को मैं तहे दिल से जय भीम करता हूँ। आज प्रजासत्ताक शिक्षक संगठना की ओर से यहाँ पे भव्य धरने आंदोलन और निदर्शन हो रहे हैं। हमारे संगठन के अध्यक्ष अरुण कुमार जी हर्षबोधी सर यहाँ पे धरने पे बैठे हैं और हम सभी का उनको समर्थन है, अनुमोदन है। आज हमारे देश में देखे जाए बहुत सारी समस्या है, मगर जो शिक्षा जो आमूलाग्र परिवर्तन करता है आदमी के जीवन में, वो शिक्षा को हमारा सरकार अनसुनी की तरफ देखता है। बहुत सारी समस्याएं हैं। आज ग्रामीण भागों के स्कूलों में कोई सुविधा ही नहीं है, वहाँ बच्चे ऐसे कचरों की तरह पढ़ते हैं और शहरों में बहुत बढ़िया स्कूल होती है, वहाँ पे बहुत बढ़िया सुविधा होती है। और जब परसेंटेज के बारे में हम तुलना करते हैं तो साहजिक हमारे जो बच्चे होते हैं वो बहुत पीछे रहते हैं। इसीलिए सरकार ने हमारे ग्रामीण भागों के शिक्षा पर भी ध्यान देनी चाहिए। दूसरी ओर से जो अनुदानित और अनएडेड यानी कि जो बिना अनुदानित स्कूल है, उनके 20-20 साल होके भी बहुत सारे टीचर को कोई भी एक रुपया का भी अनुदान नहीं मिलता, उनको सैलरी नहीं मिलती, उनको अपना घर चलाना बहुत मुश्किल हो रहा है। ऐसे में सरकार ने जो भी अनएडेड स्कूल है उनको जल्दी से जल्दी एडेड करना चाहिए, उनको 100% उनको पगार देना चाहिए और उनके जो संसार है, उनका जो बीवी बच्चे हैं, उनको अच्छी तरह से ज़िंदगी जीने का अधिकार हमारे देश के संविधान ने दिया है, उसके लिए उन्होंने सहाय्य करना चाहिए। हमारा maharashtra गवर्नमेंट बहुत सारी स्कूलें हैं, अभी भी उनका मूल्यांकन नहीं हुआ है। उन सभी स्कूलों का और कॉलेज का जल्दी से जल्दी मूल्यांकन करके उनको भी 100% अनुदान देने की कोशिश करनी चाहिए। और जो टीचर को जो पेंशन है, जब वो रिटायर हो जाता है तब उसको जीने के लिए पेंशन का आधार होता है। और आज देखी जाए तो न्यू पेंशन योजना जो है उनकी तहत कोई भी कर्मचारी को पेंशन नहीं मिलता, चाहे वो पुलिस हो, चाहे वो टीचर हो, चाहे वो इंजीनियर हो, कोई भी हो। मगर हमारा एमएलए, हमारा एमपी एक बार अगर चुन जाए तो उनको बहुत सारी पेंशन्स मिलती है, उनको बहुत सारी फैसिलिटी मिलती है। मगर हम हमारे देश का इतना बड़ा काम करते हैं, बच्चों को पढ़ाते हैं, पुलिस हमारे देश की सुरक्षा करते हैं, हमारे इलेक्ट्रिसिटी के जो कर्मचारी है वो देश की सेवा करते हैं, मगर उनके बदले उनको क्या मिलता है? ना उनके वो अपने बच्चे को अच्छी तरह से फैसिलिटी दे सकते और ना कुछ दे सकते। इसीलिए सरकार ने जो भी कर्मचारी है, हमारे स्टेट गवर्नमेंट के हो या हमारे सेंट्रल गवर्नमेंट के हो, उन सभी कर्मचारी को ओपीएस यानी कि ओल्ड पेंशन योजना जल्दी से जल्द चालू कर देनी चाहिए। और जो हमारे मीडिया के लोग हैं उनको भी अच्छी तरह से सोई सुविधाएं मिलनी चाहिए, उनको भी फैसिलिटी मिलनी चाहिए, क्योंकि उनको भी जीने का हक है। क्योंकि हम आदमी हैं और आदमी को अच्छी तरह से जीना चाहिए आदमी की तरह, और इसकी गारंटी हमारे सरकार ने लेनी चाहिए कि वो सरकार हमारा पेरेंट्स होता है और पेरेंट्स का मतलब होता है कि बच्चों की अच्छी तरह से परवरिश करना। हमारी एजुकेशन सिस्टम में भी बदल होनी चाहिए, क्योंकि अभी भी हमारी वो जूनी जो एजुकेशन है वही चल रहा है। जो न्यू टेक्नोलॉजी आ रही है उसकी तरह हमारे ग्रामीण भागों और शहरी भागों में भी अच्छी तरह से शिक्षा मिलनी चाहिए और सभी को जीने का अधिकार है। इसीलिए जो नॉन ग्रांटेड स्कूल है उनको जल्दी से जल्दी सरकार ने पेंशन और पगार भी देने चाहिए। इतनी बात मैं रखता हूँ और यहीं पे विराम लेता हूँ। जय भीम, जय भारत, जय संविधान।
मी अरुण हर्षबोधी, अध्यक्ष, प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ, maharashtra राज्य. आज 28 JUNE 2024ला माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालय यांच्यासमोर आम्ही शिक्षण वाचवा देश वाचवा या अभियानांतर्गत धरणे व निदर्शने कार्यक्रमाचं आयोजन केलं. याचा अर्थ असा आहे की जे शिक्षण मानवी विकासाचा मूळ आधार आहे, ज्या शिक्षणामुळे मानवी क्षमताचा पूर्ण विकास होतो, न्यायपूर्ण समाजाची निर्मिती होते आणि देशाच्या विकासाला एक प्रेरणा मिळते, ही शिक्षणाचं एक मूलभूत प्रक्रिया आहे. आणि ही मूलभूत प्रक्रिया लक्षात घेऊनच संविधानामध्ये बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शिक्षण हे समाजाच्या सर्व घटकांपर्यंत मिळालं पाहिजेत आणि म्हणून संविधानाच्या 45 कलमांअंतर्गत सर्वांना मोफत आणि सक्तीचं शिक्षण ही तरतूद केली. तर 46 अंतर्गत अनुसूचित जाती जमातीकरिता विशेष शिक्षणाचं उपाययोजना केल्या पाहिजेत अशा प्रकारची तरतूद करून ठेवली. एकंदरीत संविधानाच्या आधारावर सर्वांना शिक्षण देणं ही शासनाची जबाबदारी आहे. नव्हे, शासनाच्या नियंत्रणामध्येच हे संपूर्ण शिक्षणाची प्रक्रिया चालली पाहिजे. परंतु शासनाने मात्र अलीकडे या संविधानाला बगल, ज्याला बायपास म्हणतो, बगल देऊन एक खाजगीकरणाच्या माध्यमातून या शिक्षणावरच्या संदर्भात अनेक प्रकारचे प्रश्नचिन्ह तयार केले. नव्हे, अनुसूचित जाती जमाती जनजाती लोकांना या शिक्षणापासून कसं दूर ठेवता येईल, कसं हद्दपार करता येईल अशाच प्रकारचं धोरण या खाजगीकरणाच्या माध्यमातून सुरू झालं. नव्हे, श्रीमंतांसाठी एक स्वतंत्र शिक्षण व्यवस्था पर्यायी निर्माण केली. परिणाम असा झाला की श्रीमंतांसाठी वेगळ्या शिक्षण संस्था निर्माण झाल्यामुळं गरिबांच्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि यामुळे झालं काय की अनेक असे प्रश्न आहेत की ज्यामध्ये यातूनच विना अनुदान धोरण आलं, यातूनच शिक्षण सेवक योजना आली, यातूनच का म्हणून आपण त्याला एक बाह्य एजन्सीद्वारा शिक्षणाच्या धोरणाला सुरुवात झाली. नव्हे, या बाह्य एजन्सीला अनेक प्रकारचा निधी देण्यात आला आणि परिणामतः काय झाला की शिक्षणावरती जो मुळात शासनाने खर्च करायला पाहिजे ते खर्च न करता शासनाने याकडे पुरेपूर दुर्लक्ष केलं आणि या शिक्षक आपल्या जे बहुजन वर्गातला जो काही समाज विद्यार्थी आहे, जाती जमाती वर्गातला जो काही शिक्षक आहे यावरती अन्याय झाला.
परिणाम असे झाले की आज पाहतो आपण तो अनेक प्रकारच्या याच्यामध्ये आपल्याला घोटाळा दिसतो. विना अनुदान धोरणामुळं असे अनेक शिक्षक कर्मचारी आहे की ज्याला पूर्णतः पगार मिळत नाही आणि वेठबिगारीसारख्या या लोकांना काम करावं. वास्तविक शिक्षण, नोकरी, वेतन हे तर त्या शिक्षकांच्या सन्मानाचं प्रतीक आहे, परंतु ज्यामुळं आर्थिक आणि सामाजिक न्यायाचं धोरण, संविधानातील सामाजिक न्यायाचं धोरण पूर्ण व्हायला पाहिजे, त्यालाच ही तिलांजली दिली. शिक्षणसुद्धा विद्यार्थ्यांनासुद्धा उच्च शिक्षणामधल्या अनेक प्रकारच्या आव्हानं त्यांना पूर्ण करता येत नाही. जसे शिक्षण शुल्क असेल किंवा मोठं उच्च शिक्षणातल्या प्रवेश परीक्षा असेल, ज्या आता एजन्सीमार्फत NET म्हणतो आपण, त्याच्यामार्फत चाललं. अनेक प्रकारचे घोटाळे आजच नाही तर गेल्या अनेक वर्षापासून. आणि यामुळे झालं काय की जो सर्वसामान्य स्तरातला जो काही गुणवत्तावान विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याची गुणवत्तेची हत्याच म्हणा या बाह्य एजन्सीमार्फत सुरू झाली आणि आज त्याचं प्रचिती म्हणून आज आपल्याला हा घोटाळा दिसतो. नुकताच नीटमध्ये निकाल जाहीर झाला तो. जुनी पेन्शन योजना हे तर सेवानिवृत्तीनंतर जगण्याचा हक्क आहे, मौलिक हक्क आहे, परंतु जुनी सेवानिवृत्ती योजना बंद केली आणि नवीन काहीतरी योजना आपल्यामध्ये पदरामध्ये पाडली. अनेक शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांचे वरिष्ठ श्रेणी असेल, निवड श्रेणी असेल, अनुदानित धोरण असेल, हे सगळं या शासनाने याच्या विरोधामध्ये निर्णय घेणं सुरू केलं. शिक्षकांची आपल्या विद्यार्थ्यांची गळती आजही थांबली नाही. आज आपण पाहतोय, जर समजा पदवीमध्ये जर समजा 100 विद्यार्थी असेल, पार्ट 1ला तर पार्ट 2ला 50 विद्यार्थी जातात आणि पार्ट 3ला 25 विद्यार्थी जातात आणि फायनलमध्ये पाहतो आपण तर 0 रिझल्ट येतं. एकंदरीत आजही 80-90% उच्च शिक्षणातली गळती थांबलेली नाही. पर्यायी शिक्षण व्यवस्था निर्माण झाल्यामुळं विद्यार्थ्यांना एक आभासी म्हणा असं म्हणा की शाळा आहेत, प्रवेश विद्यार्थी दिसत आहेत, परंतु दर्जेदार गुणवत्तापूर्व शिक्षण त्या शाळांमध्ये मिळत नाही. शाळांमध्ये पायाभूत सुविधा निर्माण झाल्या नाहीत. पर्यायाने आजच्या तंत्रज्ञानाच्या विज्ञान युगामध्ये ज्या प्रकारचं शिक्षण पाहिजे दर्जेदार म्हणून गुणवत्ता, म्हणजे संविधानाने म्हटलं आहे की सर्वांना मोफत, दर्जेदार, गुणवत्तापूर्व शिक्षण मिळालं पाहिजे, ते आजही संविधानातलं 75 वर्षाचा आपण अमृत महोत्सव साजरा करत असताना आजही 75% पूर्णतः म्हणजे अपयश आपल्याला यामध्ये दिसत आहेत. आणि म्हणून या अपयशाला कुठेतरी तिलांजली दिली पाहिजे. शासनाने जे काही धोरण आपलं अन्यायकारक अवलंबलं त्याला कुठेतरी मुठमाती देऊन एक सामाजिक न्यायाचं धोरण स्वीकारलं पाहिजे. या सामाजिक न्यायाला घेऊनच आमची प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघटना, या संघटनेअंतर्गत आम्ही शिक्षण धोक्यात आलं, मुलांचं असो, विद्यार्थ्यांचं असो, शिक्षकांचं असो, शिक्षण धोक्यात आल्यामुळं शिक्षण वाचवा, कारण यातून देश निर्माण होतो आणि देश निर्माण करायचा असेल तर शिक्षण वाचवा, देश वाचवा ही याची अंमलबजावणी होत अतिशय आवश्यक आहे. आणि त्या अंतर्गत आम्ही या आंदोलनाला सुरुवात केली आहे. या पुढचे टप्पे अधिक येतील आणि म्हणून आम्ही जे काही मागण्या आम्ही पत्रकामध्ये दिल्यात, जवळजवळ 20-25 मागण्या आहेत, या मागण्या धरून सरकारने जर यामधून आपलं पूर्ण समजा नियंत्रण दूर केल्यामुळे हा निर्माण झाला, म्हणून सरकारच्या नियंत्रणामध्ये जोपर्यंत शिक्षण प्रक्रिया चालत नाही, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थाने संविधानातील सामाजिक न्याय समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आणि प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघटना ही केवळ शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते एवढ्यापुरती लढत नाहीच कधी, तर प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघटना समाजातल्या सर्व घटकांना शैक्षणिक न्याय कसा मिळेल, सामाजिक न्याय कसा मिळेल, विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण कसं मिळेल, पालकांना त्याचे लाभ कसे मिळतील, या संदर्भातलं सगळं विचार करूनच ही संघटना एक शैक्षणिक सामाजिक चळवळ म्हणून चालतं. मी आवाहन करतो या शिक्षणातल्या प्रक्रियेमध्ये सहभागी असलेले पालक असतील, विद्यार्थी असतील किंवा अधिक शिक्षक असेल, कर्मचारी असेल, या सर्वांनी आमच्या प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघटनेशी पाठीशी आपल्या बळ देऊन आम्हाला हे आंदोलन म्हणजे यशस्वी करण्याचं बळ द्यावं असं नम्र आवाहन करतो आणि पुन्हा प्रजासत्ताक शिक्षक संघटनेचा विजय असं करून तुम्ही जे काही आम्हाला मीडियामध्ये तुमचे पण आम्ही सार धन्यवाद मानतो. आणि ठीक आहे, या ठिकाणी थांबतो.
ओल्ड पेंशन लागू होनी चाहिए, इसी सिलसिले में आज यहाँ पे प्रजासत्ताक शिक्षक संघ यहाँ पे आंदोलन कर रहा है अपनी पुरानी पेंशन को लागू कराने के लिए, ताकि जो इनके आगे का गुजारा है वो अच्छे से हो पाए। maharashtra tv 24 के लिए कैमरामैन मोहन मिश्रा के साथ मैं खुशबू परियाना।